मागील पाच सहा महिन्यापासून आपल्या नगरपरिषदेच्या सफाई कामगाराचे वेतन देण्यात आले नाही. सदर वेतनबाबत मुख्याधिकाऱ्यासोबत बोलणं केलं असता मुख्याधिकारी म्हणतात नगर परिषदमध्ये आपल्या फंड नाही, आपल्या नगर परिषदेचं उत्पन्न फार कमी आहे व कर्मचारी जास्त आहे. हे त्यांचे म्हणणे योग्य आहे, परंतु मला म्हणायचं आहे की ग्रामपंचायतच्या कार्यकाळापासून ही सफाई कामगार आपल्या ग्रामपंचायतमध्ये आता नगर परिषदमध्ये कार्यरत आहे. यापेक्षाही जास्त ग्रामपंचायतमध्ये कर्मचारी होते, काही रिटायर झाले तर काही लोकांचं समायोजन झालं, त्यामुळे आता पूर्वीपेक्षा आता कर्मचारी कमी आहे. ग्रामपंचायतच्या काळामध्ये असं क कधीही वेळ आली नाही, परंतु आपल्या नगर परिषदमध्ये सहा आठ महिन्यात यांच्यावर वेळ अशी काय यावं? कारण कुठंतरी आपलं नगर परिषदच्या वसुलीमध्ये नियोजन चुकलं असेल किंवा कोणाकडे वसुली थकबाकी आपण वसूल करण्यात आली नसेल, जसं आठवडी बाजार, गुजरी बाजार सारख्या लोकांनी किस्त न देताही पुढील वसूल करण्याचे आपण आदेश दिले, हे सुद्धा आपले कुठंतरी चुकले आहे. आणि आपल्या नगर परिषदच्या कर वसुली, पाणी कर वसुलीमध्ये सुद्धा फार अफरातफर झाल्याची मला थोडा माहिती मिळाली. त्यावरून मी नगर परिषदेकडून माहिती माहिती करण्यासाठी अर्ज केला असता मला सदरची माहिती देण्यास टाळाटाळ होत आहे. मला म्हणायचं आहे का ह्या सहा महिन्याचं वेतन न दिल्यामुळे कर्मचाऱ्याची फार उपासमारीची वेळ आलेली आहे.
पाच सहा महिन्यापासून गडचांदूर शहरामध्ये कोविड नाईन्टीनच्या महामारीनंतर गडचांदूरमधील जी आजची परिस्थिती जी तयार झालेली आहे त्या परिस्थितीकडे बघता नगर परिषदेचं कुठंतरी नियोजन शून्य असताना दिसत आहे. एकीकडे कोरोना महामारीसारख्या प्रादुर्भावामध्ये गडचांदूरमध्ये सफाई कामगारांची कमतरता दिसत आहे आणि कामगारांची कमतरता दिसत असल्यामुळे माझ्याकडे काही कामगार आले असता त्यांनी सांगितलं की भाऊ, आम्हाला गेल्या सहा महिन्यापासून आमचे वेतन मिळून नाही राहिलेले आहे. त्या संदर्भात मला नगर परिषदेला अशी विचारणा करायची आहे की जेव्हा नगर परिषदच्या आधी ग्रामपंचायत होती तेव्हा याच्यापेक्षा जास्त कर्मचारी कार्यरत होते, परंतु आज नगर परिषदेमध्ये कमी कर्मचारी असताना सुद्धा त्यांना पगार जो मिळत आहे तो पगार नाही मिळून राहिलेला आहे. याचं कारण काय? याचं कारण म्हणजेच गडचांदूरमध्ये जी करवसुली व्हायला पाहिजे ती कुठंतरी झालेली न नसेल. परंतु मला असं म्हणायचे आहे की आज जे उपासमारीची पाळी त्या कामगारांवर न येऊ देण्यापेक्षा त्यांना किमान दोन तीन महिन्याचं वेतन देऊन त्यांना पूर्वस्थितीमध्ये कामाला लावून गडचांदूरच्या समस्येकडे लक्ष घालून येणाऱ्या काळामध्ये त्यांची समस्या ही मार्गी लावावी, अन्यथा आम्ही एक जनआंदोलन करून नगर परिषदेला त्या माध्यमातून विनंतीसुद्धा करणार आहोत.